आज आम्ही चाललोय महालक्ष्मी मंदिर दर्शनाला. मुंबईच्या गजबजाटात एक शांततेचं ठिकाण, श्रद्धेचा दिवा जिथं अखंड तेवत राहतो. हे मंदिर फक्त दगडांनी बांधलेलं नाही, हे मंदिर बांधलं श्रद्धेनं, भक्तीने आणि इतिहासाने. इसवी सन अठराशे एकतीस साली बांधलेलं हे मंदिर ब्रिटिश काळात तयार झालं, जेव्हा समुद्राच्या भरावामुळे अडथळे येत होते, तेव्हा देवीनेच मार्ग दाखवला आणि मंदिर उभारलं गेलं. येथील महालक्ष्मी देवी ही केवळ लक्ष्मी नव्हे, ती आहे त्रिदेवींचं प्रतीक, लक्ष्मी, सरस्वती आणि काली यांचं एकत्र रूप. तिचं रूप तेजस्वी आहे, डोळ्यात माया आहे आणि हस्तात वरदानी मुद्रा. इथे येणाऱ्या प्रत्येक भक्तांच्या ओठावर असते एक प्रार्थना, माझं जीवनही तुझ्या कृपेने भरभराटीचं हो. साडी, फुलं, नारळ, सोनं, भक्त जे काही आणतात ते फक्त तिच्या चरणी ठेवतात. नवरात्रात मंदिर फुलांनी सजवलेलं असतं. हजारो भक्तांची रांग, ढोल ताशांचा गजर आणि देवीसमोर हात जोडलेले शेकडो मनं, हे दृश्य अनुभवायला हवं. समुद्रांच्या लाटांमध्येही तिचा स्पर्श अनुभवतो. येथून जाताना मनात एक शांती असते आणि हृदयात असते ती तिच्या कृपेची कृतज्ञता. आम्ही आलो, दर्शन केलं आणि घेऊन चाललोय तो तिचा आशीर्वाद. कारण ती आहे समृद्धीची देवी, भक्तीची प्रेरणा आणि श्रद्धेचं अंतिम स्थान, श्री महालक्ष्मी माता. आज आम्ही तिच्या चरणी आलो मागायला नाही, तर फक्त तिचा आभार मानायला. आमच्यावर तिची सावली आहे, हेच खूप मोठं आहे. परत परतीच्या प्रवासाला चाललो आहोत, पण मनात आहे तिचा आशीर्वाद. हातात नाही काहीच, पण हृदय भरून आलंय शांतीने, समाधानाने आणि नवा विश्वास घेऊन. तिचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर सदैव राहो. आज नाही तर उद्या, पण तिच्या दारी आलेली प्रत्येक प्रार्थना पूर्ण होईल, हाच विश्वास, हीच भक्ती मनात ठेवून आता पुढच्या मंदिराच्या दर्शनाला चाललोय. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.